पंतप्रधान मोदींनी कौटुंबिक वादावरून शरद पवारांवर केलेल्या टीकेला आता शरद पवारांनी उत्तर दिलंय. मोदींची कौटुंबिक परिस्थिती चिंताजनक आहे. मोदींनी कुटुंब कुठे सांभाळलं असा पलटवार शरद पवारांनी केला. दरम्यान मोदींनी शरद पवारांवर कुटुंब सांभाळण्यावर निशाणा साधलेला. पवार या वयात कुटुंब सांभाळू शकत नाहीत, मग देश काय सांभाळणार, या मोदींच्या टीकेला पवारांनी आता जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
असं की मलाही म्हणता येईल त्यांच्याबद्दल की त्यांनी कुठं कुटुंब सांभाळलं, पण त्या लेवलला मी जाऊ इच्छित नाही. त्यांची जर कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली तर ती अतिशय चिंताजनक आहे. पण असं आपण व्यक्तिगत बोलू नये. ते पथ्य त्यांनी पाळलं नाही म्हणून आपण ते पथ्य न पाळण्याची भूमिका घेणे योग्य नाही.
ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना मदत करायची वेळ येईल त्यावेळेस नरेंद्र मोदी हा पहिला व्यक्ती उद्धव ठाकरेंना मदत करणारा असेल, त्यांनी असं म्हटलंय मुलाखतीमध्ये.
त्यांनी लाख म्हणलं असेल, आमची प्रार्थना ही आहे की उद्धव ठाकरेंना यांची मदत घ्यायची वेळ येऊ नये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.